तर मित्रांनो, आज आहे ना मिस्त्री काम करून पाहतो. आहे इट्टा उरेला इड आणि घरात भीत पण बांधायचे, चिखलात बांधील म्हणजे परत ऊस करायला सुद्धा. पाहू बरं, चिखल बिकल तुडवून घेतो. भीत बांधायला जमते का बरं मला. बऱ्यापैकी चिखल तुडवून झालं आहे आता. ते घेतो टोकरीत हलवून बिलवून. मस्त पाताळ चिखल झालं. आता टोकरीत घेतलंय, तर पाहू भीत बांधता येते का आज. तर मित्रांनो, माझं मिस्त्री काम कसं काय वाटलं तर कळवा कमेंटमध्ये. चिखल टाकला आहे, आता इट्टा रचायला सुरुवात करतो. तर बऱ्यापैकी रचित आणले. चिखल कामात आता कोणी घर बांधत नाही आणि चिखल काम डुबलं म्हणायला. आणि आपलं चालू चालू तात्पुरती बांधायचे. दोरी बिरी काय लावली नाही मी, कारण चालू चालू काम करायचं फक्त. नंतर अड्याळ म्हणजे नंतर उस्तरून टाकू शकतो. या हिशोबानं मातीत बांधितून दोरी तर काही लावली नाही मी. बिगर वळंबा बिगर दोरीचं काम आहे. काय फक्त खांद्यापर्यंत उंचाव बांधायचे. तर मित्रांनो, कसं काय बांधकाम वाटलं तुम्हाला? लाईक करा, सबस्क्राईब करा.